मागच्या काही दिवसांपासून Manoj Jarange आणि Barshi चे आमदार Rajendra Raut यांच्यातील वाकयुद्ध चांगलंच चर्चिलं जाते. हे दोन्हीही नेते Maratha आरक्षणासाठी आग्रही आहेत. मात्र गेले काही दिवस हेच दोन नेते एकमेकांविरोधात आरोप प्रत्यारोप करत आहेत. त्यातच मी महायुतीच्या नेत्यांकडून Maratha आरक्षणाबाबत लिहून आणतो, तुम्ही फक्त महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लिहून आणा, असं थेट आव्हानच आमदार Rajendra Raut यांनी मनोज जरांगेंना दिलं होतं. विशेष म्हणजे ते आव्हान जरांगे यांनी स्वीकारलं सुद्धा. मी तुझं चॅलेंज स्वीकारतो, तू ज्या ज्या महाविकास आघाडीतील नेत्यांची नावं घेतो त्यांच्याकडून मराठे लिहून आणतील, अन्यथा राज्यात पाडून टाकतील, असं प्रत्युत्तर जरांगे यांनी राऊतांना दिलं. सोबतच राऊत यांच्यावरती Maratha तरुणाला मारहाण केल्याचा आरोपही करण्यात आलाय. यावरती महाविकास आघाडीनं जरांगेंमार्फत आमदारांना गोळ्या घालण्याची सुपारी दिली आहे का, असा सवाल सुद्धा राऊत यांनी केला. मात्र जरांगेंच्या या आंदोलनामागे कुठेतरी पवारांचा हात तर नाही ना, असा संशय सुद्धा बऱ्याच वेळा व्यक्त केला जातो. त्यात शरद पवारांनी Barshi चे माजी आमदार आणि ठाकरेंच्या शिवसेनेत असलेल्या दिलीप सोपल यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती. सोबतच जरांगेंनी सुद्धा त्यांच्या भाषणात सोपल यांची राऊतांबरोबर तुलना करताना त्यांचं कौतुक केलं होतं, ज्यामुळे आरक्षणाचा मुद्दा थोडा बाजूला करत Barshi मध्ये राऊतांचा पराभव करण्यासाठी शरद पवार जरांगेंच्या मदतीनं नवी खेळी खेळतायत का? राऊतांविरोधात Maratha मतदारांमध्ये असलेला रोष येत्या काळात Barshi विधानसभेची राजकीय गणितं कशी बिघडवणार? जरांगे पाटलांवरची टीका Rajendra Raut यांना किती महागात पडणार? पाहुयात आपल्या आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय LagavBatti. Barshi तिथं सरशी हा शब्द बहुतेकांच्या ओळखीचा आहे. त्याची ओळख करून देताना सोलापूर जिल्ह्यातला एक तालुका असं सांगायची विशेष गरज Barshi ला लागत नाही. कागदोपत्री जरी हा मतदारसंघ पश्चिम महाराष्ट्रात असला तरी सुद्धा लोकसभेला मात्र हा तालुका मराठवाड्यातल्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाला जोडला गेलाय. एवढंच नाही तर बहुतांश वेळा उस्मानाबादचा खासदार ठरवण्यात Barshi चा महत्त्वाचा वाटा आहे. Barshi विधानसभा मतदारसंघात तसा राज्यभरात चर्चेला जाणारा मतदारसंघ. या ठिकाणचं राजकारण कुठल्याही एका पदाभोवती नाही तर व्यक्ती केंद्रित असल्याचं पाहायला मिळतं. या ठिकाणी अगदी 1999 पासून दिलीप सोपल आणि Rajendra Raut या दोन नावांचंच वर्चस्व राहिलंय. त्यामुळे Barshi त सध्या तरी साहेब आणि भाऊ या दोन नावाचेच पक्ष असल्याचं पाहायला मिळतं. या दोघांनीही आजवर अनेकदा पक्ष बदलले, त्यामुळे इथे स्वार्थासाठी पक्ष बदलला अशी वाक्य किमान या नेत्यांच्या तोंडून तरी ऐकायला मिळत नाही. आता येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीचीही थेट लढाई याच नेत्यांमध्ये होईल अशी सध्या तरी चर्चा सुरू आहे. Barshi या मतदारसंघावरती दिलीप सोपल यांचा मोठा प्रभाव आहे. 2004चा अपवाद वगळता आतापर्यंत 6 वेळा त्यांनी Barshi चं प्रतिनिधित्व केलंय. यातील काही काळ सोपल यांनी लाल दिवा सुद्धा Barshi ला मिळवून दिला होता. मात्र त्यांची राजकीय कारकीर्द काहीशी हटके पाहायला मिळते.
दोनदा राष्ट्रवादीचं घड्याळ वगळता बाकी 4 वेळा वेगवेगळ्या चिन्हावरती ते निवडून आले. अर्थात शरद पवार यांचे खास मर्जीतले अशी सुद्धा त्यांची ओळख आहे. आपल्या खुमासदार आणि खुसखुशीत भाषणाच्या स्टाईलमुळे त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख बनवली आहे. सोपलांच्या नावावरती प्रत्येक वेळी वेगवेगळ्या चिन्हावरती निवडणूक लढवल्याचा रेकॉर्ड आहे. तर राऊतांनी सुद्धा वेळोवेळी संधी साधत पक्षांतर केलंय. सोपलांनी काँग्रेस, राष्ट्रवादी, अपक्ष, राष्ट्रवादी आणि पुन्हा एकदा शिवसेना असा प्रवास केला असला तरी सुद्धा शरद पवार यांचे विश्वासू अशी त्यांची ओळख मात्र आजही कायम आहे. दुसरीकडे राऊतांनी शिवसेनेची चांगलीच हवा मतदारसंघात केली होती. मात्र नारायण राणे यांनी शिवसेना सोडताना त्यांच्यासोबत त्यांनी शिवबंधन तोडलं आणि काँग्रेसमध्ये गेले. यानंतर पुन्हा एकदा घरवापसी करत शिवसेनेत जाऊन निवडणूक लढवली. मात्र भाजप उमेदवारामुळे त्यांचा पराभव झाला. 1962 पासून Barshi विधानसभेवरती फक्त एकदा शिवसेनेचा भगवा फडकलाय, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा जरा जास्तच बोलबाला राहिलेला आहे. 1978 साली राज्यात जनता दलाची लाट होती. त्यावेळी काँग्रेसचे कृष्णराव देशमुख यांनी जनता दलाचे पन्नालाल सुराणा यांचा पराभव केला होता. 1980 साली राज्यात आणि देशात इंदिरा काँग्रेसच्या राज्यातील लाटेत काँग्रेसचे बाबूराव नरके यांनी अर्जुन बोरबोले यांचा पराभव केला. 1985 साली पहिल्यांदा निवडणूक लढवणारे दिलीप सोपल निवडून आले. 1985 साली शरद पवार यांच्या समाजवादी काँग्रेस पक्षाकडून ते आमदार झाले. 1990 साली काँग्रेस, 95 साली अपक्ष, 99 साली राष्ट्रवादी काँग्रेस, 9 साली अपक्ष, 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीवरती सोपल विधानसभेवरती गेले. सलग 6 वेळा वेगवेगळ्या चिन्हावरती आमदार होण्याचा रेकॉर्ड त्यांच्या नावावरती आहे. या राजकीय कारकिर्दीत त्यांच्यासमोर विरोधक काही केल्या टिकू शकला नाही. पण 1999 पासून मात्र शेतकरी कुटुंबातील आलेल्या rajendra Raut म्हणजेच भाऊंनी दिलीप सोपल अर्थात साहेबांना ठस्सल द्यायला सुरुवात केली. 1999च्या पहिल्याच निवडणुकीत घासून फाईट देणाऱ्या राऊतांनी 2004 साली मात्र शिवधनुष्य हाती घेतलं, पहिल्यांदा विधानसभा गाठली आणि सोपलांच्या गडाला जोरदार हादरा दिला. मात्र पुन्हा एकदा 2009 विधानसभा निवडणुकीत मतदारसंघ पुनर्रचना झाली आणि Barshi विधानसभेत कुरघोड्या पाहायला मिळाल्या. Rajendra Raut यांनी शिवसेनेला रामराम ठोकत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीत राष्ट्रवादीकडे असलेली जागा काँग्रेसकडे गेली. काँग्रेसकडून Rajendra Raut यांनी निवडणूक लढवली तर राष्ट्रवादीकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे माजी आमदार दिलीप सोपल यांनी अपक्ष निवडणूक लढवून Rajendra Raut यांचा पराभव केला आणि पुन्हा एकदा विधानसभा गाठली. 2014च्या निवडणुकीवेळी राज्यात मोदी लाट होती. विधानसभा निवडणुकीच्या एक वर्ष अगोदर माजी आमदार Rajendra Raut यांनी काँग्रेसची साथ सोडत पुन्हा एकदा शिवसेनेत प्रवेश केला आणि उमेदवारी मिळवली. शिवसेनेकडून Rajendra Raut, राष्ट्रवादीकडून दिलीप सोपल तर भाजपकडून पहिल्यांदाच निवडणूक लढवणारे राजेंद्र मिरगणे उमेदवार होते. या निवडणुकीत मिरगणे यांच्या उमेदवारीचा सरळ फटका राऊतांना बसला आणि पुन्हा एकदा सोपलांनी बाजी मारली. तर 2019 मध्ये झालेल्या चुरशीच्या लढतीत Rajendra Raut यांनी 95,482 मतं घेत त्यांचे पारंपरिक विरोधक दिलीप सोपल यांचा 3076 मतांनी पराभव केला आणि 10 वर्षांच्या ब्रेकनंतर परत एकदा आमदारकी आपल्या ताब्यात घेतली. पण यंदाचं चित्र वेगळं आहे. राज्यात Maratha आरक्षणासाठी Manoj Jarange आंदोलन करतायत, ज्या आंदोलनाचा Rajendra Raut हे सुद्धा एक भाग होते. मात्र सध्याचं वातावरण आणि जरांगे विरुद्ध राऊत हा सामना राऊतांना महागात पडण्याची शक्यता आहे. यंदाच्या लोकसभेत त्याचा प्रत्यय सुद्धा आलेला आहे. परिणामी लोकसभेप्रमाणे विधानसभेला सुद्धा जरांगेंचा फटका बसणार असंच दिसतंय. यामुळे Maratha आरक्षण हा तर फॅक्टर आहेच, जो गेम चेंजर ठरू शकतो. मात्र या मतदारसंघात अनेक समस्या सुद्धा कायम आहेत. दुष्काळाने रापलेला शेतकरी, अनेक गावांना आजही न मिळणारं पाणी, शहरात रस्ते, पाण्याच्या समस्या, बेरोजगारी या आणि अशा कितीतरी. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत कुणी काय केलं आणि कुणाला कशाचा फटका बसणार हे स्पष्ट होईलच. मात्र तुम्हाला काय वाटतं, सोपल साहेब की राजाभाऊ, कोण कोणाला टफ फाईट देणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.